बाळा, मला तुझं पूर्ण नाव सांग.
झारा समीर शेख.
इयत्ता?
पहिली तुकडी अ.
शाळेचे नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तामलवाडी.
Very good. आता मी तुला काही प्रश्न विचारते जारा. मग ते प्रश्न विचारल्यानंतर त्या सलगच्या संख्या सांगायच्या मला, आधीच्या किंवा नंतरच्या. प्रश्न ऐकायचा आणि त्या संबंधित सलग संख्या सांगायच्या. 100च्या आधी येणाऱ्या तीन संख्या सांग जरा मला.
99, 98, 97.
10च्या नंतर येणाऱ्या पाच संख्या सांग.
11, 12, 13, 14, 15.
हा, 23च्या नंतर येणाऱ्या दोन संख्या सांग. 23 नंतरच्या.
24, 25, 26.
गुड. 63च्या आधी येणाऱ्या दोन संख्या सांग. 63.
62, 61.
Very good. 20च्या नंतर येणारी एक संख्या सांग मला.
21.
Very good. 36च्या आधी येणाऱ्या दोन संख्या सांग.
25, 34, 33, 32.
बर, दोन म्हणले होते, तू किती सांगितल्या?
चार.
हा, 17च्या आधी येणाऱ्या तीन संख्या सांग.
8.
17च्या आधी.
16, 15, 14.
Very good. 65च्या नंतर येणाऱ्या चार संख्या सांग. 65 नंतर.
63.
65च्या नंतर.
66.
चार संख्या. 66.
66, 67, 68, 69.
Very good. हा, आता मला सांग जरा तू 53च्या नंतर येणाऱ्या तीन संख्या. 53.
54.
बरोबर.
54, 55, 56.
Very good. 77च्या आधी येणाऱ्या चार संख्या. 77.
76, 75, 74.
शाबाश.
Thank you.